एक वाटी शाबुदाणा वापरून तेलात टाकल्यावर लगेच दुप्पट तिप्पट फुलणारी, तसेच तोंडात टाकताच जिभेवर विरघळणारी, लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत खाऊ शकणारी, शाबुदाणा न शिजवता तयार होणारी, वर्षभर टिकणारी अशी उपवासाची पापड्या आपण आज बनवणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर ही रेसिपी खूप साधी, सरळ, सोपी आहे, कारण त्याच्यात जास्त साहित्य लागत नाही. फक्त आपल्याला शाबुदाणा आणि फक्त मीठ लागते चवीनुसार. तर अशी ही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पापड्या बनवणार आहेत उपवासाचे. तर उपवासासाठी आपण शाबुदाणा खातोच. तर हा एक वाटी शाबुदाणा मी घेतला आहे. तर जर तुम्हाला जास्त करायचा आहे तर आपण फक्त वाटीचं प्रमाण ठेवायचं आणि जास्त करायचं असेल तर फक्त वाटीचं प्रमाण वाढवायचं, एक वाटीच्या ऐवजी दोन वाटी करायचं. तर आता मी आज एक वाटीपासून तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर एक वाटी शाबुदाणा घेतला आहे. हा साधा शाबुदाणा आहे, आपण जे खिचडीला वापरतो, लहान आकाराचा नाही आहे. तर हा शाबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर एक दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतला तर त्याच्यातलं वाईट वाईट पाणी निघून जातं आणि शाबुदाणा छान क्लीन होतो. आणि आपल्याला तो असाच ठेवायचा आहे दो एक रात्रभर. म्हणजे आपण खिचडीला कसं भिजवून ठेवतो आद एक दिवस अगोदर, तसं आपल्याला हाही भिजवून ठेवायचा आहे. आणि याच्यात आपण खिचडीला जरा थोडंसं कमी पाणी टाकतो, तर याच्यात थोडंसं जास्त म्हणजे शाबुदाणा चांगल्या प्रकारे भिजेल असे इतकं पाणी ठेवून आपल्याला शाबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आणि आता मी शाबुदाणा धुवून घेतलाय. तर आता आपल्याला पाणी टाकून त्याला भिजवू भिजवू ठेवायचा आहे. तर हा रात्रभर आपल्याला तसाच ठेवायचा आहे. जर रात्रभर ठेवायचं म्हटलं की ठेवायचा म्हणजे छान होतं. तर आपलं एक कांड थोडंसं पाणी वरती राहील एवढं पाणी आपण ठेवलं आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला रात्रभर असाच ठेवायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला शाबुदाणा शिजवण्याची गरज नसते आणि याच्या आपण पापड्या खूप छान घालू शकतो. आणि भिजण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागतो फक्त, नाहीतर वेळही कमी लागतो, भांडे कमी पडतात. तर आणि लगेच होणारा हा उपवासाचा प्रकार आहे. तर ही एक वाटीचं मी प्रमाण दा घेतले. तर आता आपल्याला पाणी पण नंतर ह्याच वाटीनं घ्यायचं आहे.
तर ही भिजण्यासाठी आपल्याला सकाळीच भिजू घालायचा, जेणेकरून रात्रीपर्यंत हा शाबुदाणा व्यवस्थित भिजेल. आणि रात्री भिजल्यानंतर आपल्याला त्याच्यात पाणी ॲड करून ठेवायचं असते. तर हे व्यवस्थित भिजला पाहिजे शाबुदाणा छानपैकी, मगच. तर पाणी एक वाटी आपण शाबुदाणा घेतला होता, तर एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला चार वाटी पाणी ठे टाकायचं आहे. म्हणजे एका एका वाटीसाठी चार पट पाणी आपल्याला लागते. आणि आपल्याला शाबुदाणा शिजवायचा नाही आहे या पाण्यामध्ये, त्यामुळं ही खरंच सोपी पद्धत आहे. फक्त आता ही तीन वाट्या घेतल्या आणि चार वाट्या, अशा चार वाट्या पाणी घ्यायचं आणि खूप सो सोपी आहे, जास्त काही मेहनत करावी लागत नाही या रेसिपी करायला. आणि हे आपल्याला गॅसवर पाणी उकळून घ्यायचं आहे छानपैकी, पाणी उकळल्याशिवाय टाकायचं नाही. आणि इथे शाबू छान भिजला आहे, आपण सकाळी शाबुदाणा भिजू घातला होता, तर रात्री मी दाखवते की पाणी आपल्याला रात्री उकळून टाक त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि पाण्याला छानपैकी उकळी आली पाहिजे. पाण्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, तेल नाही टाकायचं ना मीठ टाकायचं नाही आहे, तर काही काहीच नाही टाकायचं. फक्त पाण्याला छानपैकी उकळी आली पाहिजे आणि आपण जो रा शाबुदाणा घातलाय तो व्यवस्थित भिजला पाहिजे, एवढंच त्याची ट्रिक आहे ही उपवासाच्या पापड्या बनवण्याची. आता पाणी छानपैकी उकळले तर आपल्याला हे पाणी त्या साबुदाण्यात ओतून घ्यायचे, सगळं पाणी त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आणि पाणी असं वाटतंय तुम्हाला की जास्त होईल, पण असं काही नाही, एका वाटीला चार वाटी पाणी एक परफेक्ट माप आहे. आणि आता थोडंसं हलवून घ्यायचा, म्हणजे शाबुदाणा जर खाली बसलेला असेल तर तो मोकळा मोकळा होईल. आणि हे आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला जेव्हा पापड्या करायच्या आहेत तेव्हा आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. तर कोण कोण पुरणाच्या गाळणीतून काढतं, पण ते पुरणाच्या गाळणीतून काढलेले पापड्या व्यवस्थित होत नाही ते एवढ्या, तर मिक्सरमधनं काढल्या तर तुटत नाहीत पापड्या. तर आपल्याला एक एक थोडे थोडं करून आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला चांगली पेस्ट बनवायची आहे आणि ह्याची लवकर पेस्ट होते, कारण शाबू व्यवस्थित भिजलेला असतो गरम पाण्यामध्ये आणि याला आता शिजवण्याची काहीच गरज नाही. आता हे मी काढून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त मीठ टाकायचे आणि चवीनुसार, जास्तही मीठ टाकायचं नाही आपल्या. मी आता हे पोहे खायचा एक चमचा मी अंदाजानेच टाकला आहे, तर पोहे खायचा एक चमचा एक वाटीसाठी पुरेसा होतो. आणि हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे फक्त, कारण आधी आपल्याला जेव्हा आपण बारीक करतो तेव्हा असं वाटतं की असं घट्ट घट्ट, पण फेटल्यानंतर खूप छान सॉफ्ट असं बॅटर तयार होतं ह्याचं. आणि हे दिसायला खूप व्हाईट व्हाईट होतं, दुधासारखं दिसतं हे. आणि खूप थोडंसं फेटावंच लागतं त्याला, नाहीतर असं पापड्या घालताना खूप जड जड म्हणजे व्यवस्थित पापड्या होत नाहीत. त्यासाठी थोडंसं फेटून घ्यायचं आणि फेटल्या लवकर जातं, जास्त मेहनत करावी लागत नाही यासाठी. अगोदर व्यवस्थित पडत नव्हतं, पण आता फेटल्यानंतर कसं असं आरामात आपल्या डोश्याचं बॅटर कसं बनतं तसं ब व्यवस्थित बनतं. आणि आता हे तयार आहे आपलं बॅटर. आता शिजवायची शाबुदाणा गरज नाही आणि हे मी घरातच घालणार आहे, उन्हात घालायची ही काही गरज नाही. फॅन खाली व्यवस्थित वाळतात हे. तर आपल्याला फक्त पळीने ओतायचं आणि थोडंसं फिरवलं की ह्या पळ्या पळी पापड्या उपवासाच्या तयार झाल्या. तर याच्यामध्ये खूप पातळ करायच्या नाही आणि ह्या पापड्या आपल्याला प्लास्टिकच्या याच्यावरच घालावे लागतात. तर मी हे टेबल क्लॉथ आहे माझं जुनं, तर मी त्याच्यावरच घालते. आता व्यवस्थित मी पापड्या घालून घेतल्यात. आपल्या आवडीनुसार छोटे छोटे घालायचे असेल तर तशाही घालू शकता. तर ह्या पापड्या तयार आहेत. तर आपल्याला ह्याला एक दिवस सुकून घ्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी थोडं फॅन खाली ठेवला तरी एका दिवसातच बऱ्यापैकी वाळून जातात ह्या. तर हा दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवशी छानपैकी वाळल्यात आणि किती ट्रान्सपरंट झाल्या त्या तुम्हाला दिसते, कारण खालून माझं बोट ही दिसतंय, तितक्या ट्रान्सपरंट होतात. हे जास्त पातळ घालू नका, तर जास्त पातळ घातल्या तर ते करपू शकतात. थोडेसे आपल्याला जाड जाडच घालायच्या आणि तळल्यावर खूप फुलतात छान. तर किती ट्रान्सपरंट झाले आहेत. आणि पातळ घातल्या तर खूपच पातळ होतात, त्यामुळे थोड्याशा जाड घालाव्या लागतात. तर अशा तयार आहेत आणि एक वाटीपासून खूप तयार होतात, पन्नास साठ पापड्या तयार होतात. आणि याच्यामधले काही तळल्या पण आहेत. तर हे ह्या पापड्या तयार आहेत आणि दिसायलाही खूप छान दिसतात, पांढऱ्या शुभ्र. आणि तळल्यानंतर किती छान पांढऱ्या शुभ्र आणि तेलात टाकल्या की लगेच तळल्या जातात. जास्त तेलाचीही गरज नाही पडत, कमी तेलात पण खूप छान तळल्या जातात. आणि आणि खुसखुशीत एकदम होतात. कडकपणा याच्यामध्ये थोडाही नसतो आणि चावायला तर काही एवढं ही गरजच नाही पडत, तोंडात टाकल्या की विरघळतात. खूप छान बनतात ह्या पापड्या. तुम्ही तुम्हीही करून बघा. दोन वर्ष ह्या पापड्यांना काहीच होत नाही. आपण दोन वर्ष ठेवल्या तरीही काही होत नाही आणि तळल्यानंतर लाल होत नाहीत आणि खूप तेल तेलकट होत नाहीत. खूप असं तेलाचा काही एवढं ही होत नाही आहे, तेल जास्त लागत नाही त्याला. आणि बघा बारीक केल्यावर किती पटकन असं क्रश झाले, म्हणजे कडक नाही आहेत त्या. तर तुम्हाला कशा वाटली ही पा पापड्याची रेसिपी हे नक्की कमेंट करून सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.